नमस्कार, Sajag Times मध्ये आपलं स्वागत. मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतमोजणी सुरू आहे. आपण पाहतोय की मतदान केंद्राच्या बाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि मतदान केंद्राच्या आतमध्ये मतमोजणी मोठ्या जोरात सुरू आहे. सर्वच प्रतिनिधी आतमध्ये आहेत. प्रत्येकजण आपापली आकडेवारी लिहिण्यात व्यस्त आपल्याला दिसतोय. जवळपास 4 राऊंड झालेले आहेत. काही प्रशासनाकडनं अजून अधिकृत आकडेवारी आलेली नाही, परंतु आतमध्ये जे काही उमेदवारांचे प्रतिनिधी आहे या प्रतिनिधींकडनं जी काही आकडेवारी आलेली आहे ती प्राथमिक आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. आपण होतं की सर्वच उमेदवारांची आपल्याकडे आकडेवारी अधिकृत आलेली नाही, परंतु तिथले जे काही उमेदवारांचे प्रतिनिधी आहे त्यांनी जी काही आकडेवारी लिहिली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवली. यामध्ये ज्यांना लीड आहे तीच आकडेवारी आपण आता सांगतोय. यामध्ये राजुरी गटामध्ये पंकज कंस हे जे काय आहेत उमेदवार शिवसेनेचे, ते जवळपास 1600 ते 1700 मतांनी आघाडीवर आपल्याला असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर बोरी खोडद जो गट आहे त्यामध्ये कल्पना काळे या ज्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहे त्या साधारणतः 1200 मतांनी आघाडीवर आपल्याला असलेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर पिंपळवंडी आळे जो काही गट आहे त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे जे काही उमेदवार आहे मंगेश अण्णा काकडे हे जवळपास 1400 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी आहे. त्याचबरोबर ओतूर जो काही गट आहे ओतूर गटामध्ये छायाताई तांबे या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहे आणि त्या जवळपास 350 मतांनी आघाडीवर आहे. त्याचबरोबर नारायणगाव जो गट आहे त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार ज्या काय आहे त्या जवळपास 2500 मतांनी आघाडीवर आहेत. त्याचबरोबर डिंगोरे गटामध्ये सोनाबाई दाभाडे ह्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहे आणि त्या 350 मतांनी आघाडीवर आहेत. त्याचबरोबर जो काही सर्वात चर्चेत गट होता, मोठी चुरस ज्या गटामध्ये होती तो सावरगाव गट आहे. सावरगाव गटामध्ये गुलाब पारखे हे अवघ्या 44 मतांनी आघाडीवर आहे. त्याच्यामुळे या गटामध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर इकडं लांडे साहेबांचा जो काही गट आहे त्या गटामध्ये माईताई लांडे ह्या जवळपास राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत, त्या 1300 मतांनी आघाडीवर आहे. ही सर्व आकडेवारी ही उमेदवारांचे प्रतिनिधी यांच्याकडनं घेतलेली आहे. ही काही अधिकृत आकडेवारी नाही, परंतु उमेदवार त्या प्रतिनिधी जे काही आकडेवारी लिहिलेली आहे त्यांनी त्या उमेदवारांच्या आधारे, त्या मतांच्या आधारे ही आघाडी काढण्यात आलेली आहे. प्रशासनाकडनं जी काही अधिकृत आकडेवारी येईल ही सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपण कुठेही जाऊ नका, Sajag Times वर अपडेट आपल्याला सर्व मिळणार आहे. धन्यवाद.